नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
नवले पुलाजवळ विचित्र अपघात, नऊ वाहनांची एकमेकांना धडक. नवले पुलाजवळ वारंवार अपघात होत असल्याच्या घटना समोर आल्या. विकेंडला पुन्हा एकदा भीषण अपघात झाला आणि त्यानंतर पुलावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. मिळालेल्या माहितीनुसार ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्याने वाहनांना धडक दिली. या विचित्र अपघाताचा व्हिडिओ समोर आलाय. या विचित्र अपघातात आठ ते नऊ वाहनं एकमेकांना धडकली. यामध्ये वाहनांचं मोठं नुकसान झालंय, तर चालक आणि प्रवासी किरकोळ जखमी झाले. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. कात्रजकडून देहू रस्ता नवले पुलाकडे जाणाऱ्या रस्त्यावर नवले पुलाच्या सिग्नलच्या अगोदर हा विचित्र अपघात घडला. या महामार्गावर एका ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने समोर थांबलेल्या वाहनाला धडक दिली. त्यामुळे विचित्र अपघात घडत आठ ते नऊ वाहनं एकमेकांना धडकली. घटनेची माहिती मिळताच सिंहगड रस्ता वाहतूक विभागाचे अंमलदार व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहने बाजूला केली. तसेच जखमींना जवळच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, पुणे.